मग काय आता तुम्हाला सांगते, आता मी मगाच्या व्हिडिओत सांगितलं होतं माझं बालपण, पण त्याच्यात विषय निघाला दारूचा की माझे वडील दारू पित होते म्हणून सांगण्यात आलं. पण खरंच सांगते, जर तुम्ही दारू पित असाल आणि जरी दारू पिली तरी लिमिटमध्ये प्या. तुमच्या बायकोचा लेकराचा अपमान होईल किंवा त्यांना उघडेवर पडावं लागल किंवा तुमच्याच लोकांकडून अपमान होईल, असं करू नका. कारण दारू पिणाऱ्या जे कोण असतील त्यांच्या मुलांचा बायकोचा अपमान हा बाहेरच्याकडून नाही. एक वेळा बाहेरचे लोक काय म्हणतात सांगू का, काय करणार बिचारी, किती मेहनत करणार, तो माणूसच नीट नाही, सदा पिऊन पडलेला असतो, कसं का होईना मोलमजुरी करून लेकरं सांभाळती, ही बाहेरचे लोक म्हणतात. पण घरचे लोक तसे म्हणत नाहीत हो, जवळचे लोक तसे म्हणत नाहीत. जर नावं ठेवायला पुढाकार कुणाचा असेल ना दारू पिणाऱ्याच्या बायकोला, तर त्यांच्या घरच्यांचा असतो. आता घरच्याच्या म्हणजे कोण, तर नवऱ्याच्या भाऊबंद म्हणा, बहिणी म्हणा. एक वेळा आईबाप म्हणतील बरं का नवऱ्याचे की आपलंच लेकरू चांगलं नाही, त्या माता माऊलीला काय बोलायचंय. नवऱ्याचे आईबाप म्हणतील, त्यांना जाणीव असती. पण नवऱ्याचे भाऊबंद, बहिणी किंवा इतर नातेवाईक ही त्याच्या बायकोलाच नावं ठेवणार. म्हणून मी एक सांगते, दारू पिताय ना तुम्ही, आणि दुसरी गोष्ट, बायकोला नावं तर ठेवणार, पण दारू पिणाऱ्याच्या लेकराला ही पाहुणे रावळे ना कधीच त्यांच्या घरी घेऊन जाणार नाहीत, मान सन्मान देणार नाहीत किंवा कपडा लता करणार नाहीत, कधीच नाही. एकदम तू.